एक हॉटेल छान सजलेले होते. तिथल्याच गार्डन एरियामध्ये एक मोठी पार्टी सुरू होती. स्टेजवर कपल डान्स सुरू होते आणि स्टेजच्या मधोमध होते ते दोघं, अंश आणि मायरा. लांबून बघताना कुणालाही मेड फॉर इच अदर वाटणारे हे कपल, पण प्रत्यक्षात मात्र ते बेस्ट फ्रेंड्स होते. कपल डान्स झाला तसे ते खाली निघून आले. अंश, माझे पाय दुखत आहेत, पार्टी एरियातून बाहेर पडताना मायरा म्हणाली. अंश गालातल्या गालात हसला आणि तिच्यापुढे खाली वाकला. तसे तिने लगेच त्याच्या गळ्यात तिचे हात गुंफले आणि पाठीवर एखाद्या लहान बाळासारखी बसली. ते दोघेही हॉटेलच्या पलीकडे एक बाकडे ठेवलेले होते तिथे आले. त्यांचे मित्र आधीच तिथे येऊन बसलेले होते. तिथे बसून त्यांच्या एकमेकांशी गप्पा चालल्या होत्या. तोपर्यंत त्यांना अंश मायराला पाठीवर घेऊन येताना दिसला. एकमेकांचे बेस्ट फ्रेंड्स आहेत, पण एकदम कपलसारखे वाटतात ना, निकेत म्हणाला. हो ना, मी तर कितीतरी वेळा मायराला विचारले की तुला अंश आवडतो का, तर ती म्हणाली तसं काहीच नाही आहे, तो तर माझा फक्त बेस्ट फ्रेंड आहे, नेहा म्हणाली. मायरा आणि अंश त्यांच्याजवळ पोचले. अंशने मायराला खाली सोडले. दोघेही त्यांच्यासोबत त्या बाकड्यावर बसले. मायरा आता अंशच्या शेजारीच बसली होती. सर्वजण मनसोक्त गप्पा मारत होते. ती पार्टी होती नेहाच्या वाढदिवसाची. तिचे सगळे बॅचमेट्स म्हणून तिने त्यांना एकत्र बोलवले होते. असंच गप्पा मारता मारता मायराला झोप आली. ती तसेच अंशच्या खांद्यावर डोके ठेवून झोपून गेली. ती झोपली आहे पाहून निकेत हळूच अंशला म्हणाला, अंश खरं सांग ना, तुला आवडते ना ती? तुमचं प्रेम आहे ना एकमेकांवर, पण तुम्हाला कोणाला दाखवायचं नाही आहे. त्याच्या बोलण्यावर अंश हसला. तो काही पहिला नव्हता ज्याने हा प्रश्न त्याला विचारला होता. अंश म्हणाला, हळू बोलायची गरज नाही आहे, ती आता गाढ झोपली आहे, त्यामुळे नॉर्मल बोललं तरी चालेल. तसं निकेत नॉर्मल आवाजात म्हणाला, खरं सांग ना, तुमच्याकडे बघून नाही वाटत तुम्ही बेस्ट फ्रेंड्स आहात म्हणून, एकदम कपलसारखे वाटतात. यावर अंशने एक छोटं स्मित दिले. अरे सांग ना यार, नेहा वैतागून म्हणाली. हो, आम्ही फक्त बेस्ट फ्रेंड्स आहोत. ती माझ्याकडे नेहमी एक मित्र म्हणूनच बघते. एक मित्र जो प्रत्येक संकटात, प्रत्येक सुखदुःखात तिच्यासोबत उभा राहील, तिचा हट्ट पूर्ण करेल, तिचा राग सहन करेल आणि ती रडत असताना तिला हसवेल आणि ती सर्व कामे मी करतो म्हणून ती मला बेस्ट फ्रेंड म्हणते. हे तिचं झालं रे, पण तुझं काय? निकेत असे म्हणत असताना अंशच्या चेहऱ्यावरचं हास्य विरलं. त्याचा चेहरा बघून नेहा म्हणाली, अंश अरे मनात असलं तर सांग ना की ती तुला आवडते म्हणून, फक्त मैत्रीण म्हणून नाही, त्याच्याही पुढे जाऊन तू तिच्यावर प्रेम करतोस. तुझा चेहराच सांगत आहे की ती तुला किती आवडते. ए अंश, खरं सांग ना, मायरा आवडते ना तुला? निकेत परत एकदा म्हणाला.
हो, आवडते मला. त्यांच्या प्रश्नाला वैतागून अंशने खरं काय ते सांगून टाकले. आपण काय बोलून गेलो हे त्याच्या लक्षात आलं. ते दोघंही हसत त्याच्याकडे पाहत होते. अरे बाबा, जर ती तुला आवडते तर तू तिला सांगत का नाही आहेस? हो ना, तुम्ही दोघे एकदम परफेक्ट मॅच आहात एकमेकांना, आणि तू तिला विचारलं तर ती नाही नाही म्हणणार तुला. नेहा परत त्याला म्हणाली. मान्य आहे आम्ही एकमेकांसाठी परफेक्ट मॅच आहोत, पण मला ती आवडते, माझं तिच्यावर प्रेम आहे, पण तिचं काय? मी जे प्रेम करतो ते एकतर्फी आहे, फक्त माझ्याकडून आहे. ती फक्त मला तिचा एक बेस्ट फ्रेंड म्हणूनच बघते. खरं सांगायचं तर अगदी लहानपणापासून ती मला आवडते. आम्ही लहानपणापासूनच एकाच शाळेत होतो, नंतर कॉलेज आणि आता जॉबसुद्धा एकाच ऑफिसमध्ये करतो. एवढ्या वर्षांच्या सहवासात ती मला आवडू लागली. कितीतरी वेळा मी धाडस करून पाहिले की तिला सांगायचं, पण कधी सांगितलं नाही. पण एवढ्या वर्षात मला हे मात्र कळाले की तिचे माझ्यावर प्रेम नाही, ती फक्त एक मित्र म्हणून माझ्याकडे पाहते. अंश काहीसा हताश होत म्हणाला. तेवढ्यात हलकीच पावसाची रिमझिम सुरू झाली. त्या पावसामुळे मायराला जाग येऊ नये म्हणून अंश म्हणाला, चला रे आपण जाऊया, नाही तर भिजून जाऊ आणि आजारी पडू. त्याने मायराला हलकेच हलवले. मायरा, मायरा, पाऊस पडतोय, आपण आत जाऊया. हो. अस्पष्ट स्वरात ती काहीशी पेंगतच उठली. अंशने तिला एका साईडने धरले आणि सगळ्यांसोबत आत घेऊन गेला. हॉटेलच्या लिव्हिंग एरियामध्ये आता शुकशुकाट होता. ते सर्व तिथे जाऊन बसले. मायरा परत झोपून गेली. तिला झोपलेले पाहून नेहा म्हणाली, अंश, अरे आजपर्यंत तिला कधीच सांगितलं नाहीस ना, एकदा सांगून तर बघ, कदाचित तिच्या मनात तुझ्याबद्दल त्याच फिलिंग्ज असतील. नेहा, अगं सहा वर्षाचा होतो तेव्हापासून ओळखतो हिला. हिची प्रत्येक गोष्ट मी ऑब्झर्व केली आहे. शोधायचा प्रयत्न केला की हिचा माझ्यावर प्रेम आहे की नाही, पण प्रत्येक वेळी पदरात निराशाच पडली. आधी खूप दुःख झालं, कारण मी तिच्यावर मनापासून प्रेम केलं आहे. पण कसं आहे ना, प्रेम जबरदस्ती होत नाही ना. मग स्वतःच्या मनाची समजूत घातली आणि आता आम्ही खूप चांगले मित्र आहोत. आणि असं कुठे आहे की मुलगा आणि मुलगी फक्त गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड किंवा नवरा बायकोच असू शकतात? चांगले मित्रमैत्रिणीसुद्धा असू शकतात की. ते दोघेही त्याच्याकडे पाहत होते. अंश काहीसा हसत म्हणाला, निकेत, तुम्ही म्हणताय तिला माझ्या फिलिंग सांगू, पण त्या फिलिंग्ज माझ्या होत्या, आत्ता त्या माझ्या मनात नाही आहेत. कारण मला तिचं माझ्यावर प्रेम आहे असं कधी जाणवलंच नाही. आणि माझ्या एकतर्फी प्रेमासाठी मी माझी एवढी चांगली मैत्री का बरं गमावू? आणि तसंही माझ्या मनात आता तिच्याबद्दल काही फिलिंग्ज नाही आहेत. ती माझी बेस्ट फ्रेंड आहे आणि नेहमीच राहील. अंशने त्याचं बोलणं पूर्ण केलं. नेहा आणि निकेत एकटक त्याला पाहत होते.
तोपर्यंत मागून आवाज आला, अंश! त्याने मागे वळून पाहिले तर त्यांच्याच वयाचा एक मुलगा तिथे उभा होता. तो हळूहळू त्यांच्या जवळ आला. अंशने हळूच मायराची पकड आपल्या हातावरून सोडवली आणि उभा राहिला. कसा आहे अरीन? असे म्हणत त्याने त्या मुलाला मिठी मारली. मी ठीक, बाकी तू कसा आहेस? त्या मुलाने विचारले. मी पण एकदम मजेत बघ. अगदी जुने मित्र असल्यासारखे ते दोघं बोलत होते. अरीनचं लक्ष मायराकडे गेलं. अरे देवा, ही परत झोपली. अरे अंश, झोपेशिवाय हिला कुठची गोष्ट प्रिय आहे की नाही रे? अरीन काहीसा वैतागत म्हणाला. असू दे रे, थकली आज पार्टीमध्ये, त्यामुळे झोपली. आणि हां, माझ्या फ्रेंडला काही बोलायचं नाही हं, अंश लटक्या रागात म्हणाला. अरे देवा, घाबरलो ना मी, अरीन ही नाटकी घाबरत म्हणाला आणि दोघेही हसू लागले. तेवढ्यात अंशच्या काहीतरी लक्षात आले. हां, माझी ओळख करून द्यायची राहिली. अरीन, हे माझे फ्रेंड्स नेहा आणि निकेत. आणि नेहा आणि निकेत हा अरीन माझा खूप चांगला मित्र आहे आणि मायराचा बॉयफ्रेंड आणि तिचा होणारा नवरासुद्धा, अंश हसत म्हणाला. आज पार्टीला आलो नाही म्हणून मॅडम चिडल्या होत्या, मग त्यांच्यासाठी काहीतरी स्पेशल करायचं होतं. तसे आम्ही इतकी वर्ष रिलेशनशिपमध्ये होतो, आत्ता मला तिला लग्नासाठी विचारायचं आहे. ते जाऊ दे, मी तुला काहीतरी आणायला सांगितले होते, ते आणलेस का तू? अरीनने विचारले. हो रे, आणलंय, असं म्हणत अंशने त्याच्या खिशातून बॉक्स काढून त्याच्यासमोर धरला. तो एक रिंग बॉक्स होता. अरीनने तो उघडून बघितला. त्यात एक सुंदर डायमंड प्लॅटिनम रिंग होती. Thanks यार अंश, मला तिची आवड तशी माहीत नाही आहे, त्यामुळे तुला आणायला सांगितले. त्रास नाही ना झाला तुला? अरे त्रास कसला त्यात, ती माझी बेस्ट फ्रेंड आहे, तिचं काम करताना मला कोणताही त्रास होत नाही, अंश म्हणाला. त्यांच्या बोलण्याच्या आवाजाने मायराची झोप चाळवली. तिने हलके हलके डोळे उघडले तर समोर मायराला अरीन दिसला. अरीन म्हणत ती सोफ्यावरून उठली. डोळे चोळत कधी आलास त्याला विचारू लागली. अरे आत्ताच आलो, आणि हे काय असं रुखं रुखं स्वागत, एक झप्पी तो बनती आहे, असं म्हणत अरीनने आपले हात पसरवले. तेव्हा मायराने रागाने त्याच्याकडे पाहिले. वेळेवर तर यायचं नाही आणि आल्यावर झप्पी पाहिजे, जा, मी अजिबात नाही देणार तुला झप्पी वप्पी. सॉरी ना बच्चा, आज कामाचा खूप लोड होता, त्यामुळे वेळ नाही मिळाला, प्लीज माफ कर ना. अरे अंश, सांग ना हिला, प्लीज प्लीज, अरीन केविलवाणा चेहरा करत म्हणाला. अंश काही बोलणार त्याच्या आतच मायरा म्हणाली, तू तर अजिबातच याची बाजू घेऊ नकोस. हे बरं आहे अरीन, तू नेहमीच काहीतरी चूक करणार आणि हा तुझी बाजू घेऊन मला समजावणार, नेहमीच झालंय तुमचं, मायरा हाताची घडी घालत नजर फिरवत म्हणाली.
अरिन आणि अंशने एकमेकांकडे पाहिले. अंशने डोळ्यानेच त्याला धीर दिला. मायराजवळ जात तिच्या खांद्यावर हात टाकत तो म्हणाला, मायरा यार, हे बघ, तो नेहमीच तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो ना, एक दिवस तूही कधी ॲडजस्ट कर. काहीतरी काम असेल म्हणूनच त्याला यायला जमलं नसेल ना. आणि आता बघ, तो तुझी माफी पण मागतोय. त्याच्या बोलण्यावर मायराने अरिनकडे पाहिले. तो दोन्ही कान पकडून खालचा ओठ बाहेर काढून सॉरी म्हणत होता. मायराने परत त्याच्यावरची नजर फिरवली. तुला माहीत आहे, त्याने तुझ्यासाठी एक सरप्राईज प्लॅन केले आहे, त्यामुळे तर त्याला यायला जमलं नाही आज, अंश तिच्या कानात खुसफुसत म्हणाला. त्यावर मायराने चमकून त्याच्याकडे पाहिलं. अंशने डोळ्यांनीच होकार दिला. अरिन मायराजवळ आला आणि तिचा हात हातात घेत म्हणाला, मायरा सॉरी ना, परत वेळ नाही करणार. बरं ठीक आहे सर, माफ केले, पण परत अजिबात उशीर नाही चालणार मला, मायरा त्याला वॉर्न करत म्हणाली. अरिननेही त्यावर होकार दिला. मायरा हसत हसत त्याला बिलगली. अरिनने तिच्याभोवती हाताचा विळखा घातला. हे लव बर्ड्स, आम्ही पण आहोत इथे, अंश त्याच्या डोळ्यावर हात ठेवत हसत हसत म्हणाला. तसे अरिनही मायरापासून हसत हसत बाजूला झाला. माझे सरप्राईज कुठे आहे? मायराने विचारले. अरिनने डोळे बारीक करून अंशकडे पाहिले. अरे असं काय बघतोयस, आम्ही बेस्ट फ्रेंड्स आहोत, आम्ही काही सिक्रेट नाही ठेवत आमच्यामध्ये, अंश म्हणाला. बरं ते जाऊ दे, सरप्राईज काय आहे ते सांग मला. मायराला सरप्राईज जाणून घ्यायची खूप घाई झाली होती. एक मिनिट, असं म्हणत अरिनने अंशने दिलेला रिंग बॉक्स हातात घेतला आणि तिच्यासमोर गुडघ्यावर बसला. मायरा डिअर, एवढे वर्ष आपण रिलेशनशिपमध्ये होतो, आपण एकमेकांना भरपूर प्रेम दिले, एकमेकांच्या सहवासात अनेक क्षण घालवले. जशी आत्तापर्यंत तू मला साथ दिली आहेस तसे इथून पुढेही देशील? लग्न करशील का माझ्याशी? मायरा खूप खुश झाली आणि मान हलवत जोरात म्हणाली, हो. तसं अरिनने तिच्या बोटांमध्ये रिंग घातली आणि उठून परत एकदा तिला मिठी मारली. Congratulations both of you, Ansh त्या दोघांना म्हणाला. पण हे म्हणताना त्याच्या हृदयात एक कळ गेली. Thank you bestie, Myra अंशला म्हणाली. किती छान आहे ना अंगठी, मला आवडते अगदी तशी. Thanks Arin. Thanks म्हणायचं असेल तर तुझ्या बेस्टीला म्हण, त्याने ही रिंग तुझ्यासाठी सिलेक्ट केली आहे, अरिन म्हणाला. मायराने अंशकडे पाहिले. अंशने गालात हसत होकारार्थी मान हलवली. मायरा त्याला जाऊन बिलगली. Thank you so much my bestie and I love you.
हे जसं ती वाक्य म्हणाली तसा अंशचा विळखा तिच्या भोवतीचा घट्ट झाला. I love you too my bestie. त्याच्या घशातून कसे बसे शब्द बाहेर पडले. बरं चल आता, तुम्हाला उशीर होत असेल. अरिननी तुझ्यासाठी अजून भरपूर काही प्लॅन करून ठेवलं आहे, अंश तिची मिठी सोडवत मायराला म्हणाला. ओके ठीक आहे मग, असं म्हणत मायरा अरिनजवळ गेली. दोघांनी त्याचा निरोप घेतला आणि एकमेकांच्या हातात हात घेऊन हॉटेलच्या बाहेर ते निघून गेले. ते गेल्यानंतर अंश निकेत आणि नेहाकडे वळाला. मी म्हणालो होतो ना की ती माझी फक्त बेस्ट फ्रेंड आहे आणि नेहमीच राहील, असं म्हणत तो हॉटेलच्या बाहेर जाऊ लागला. निकेत आणि नेहा हताशपणे त्याची अवस्था पाहत होते. अंश बाहेर गेला आणि बरसणारे पावसाचे थेंब स्वतःच्या अंगावर झेलू लागला. Yes, she is my bestie, but somewhere deep in my heart I still love her. त्याच्या बंद डोळ्यातून निघणारे अश्रू पावसाच्या पाण्यात विरून गेले. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर कथेला लाईक, कमेंट, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.